पूर्ण थाली आलेली आहे. पापड आहे, हे मुळ्याचं सॅलड आहे, हे मिक्स आहे, फ्लॉवरची भाजी आहे, वाटाणा बटाटा आहे, बटाटा रस्सा भाजी आहे, डाळ आहे आणि ताक. असं पूर्ण अन्नात आणि फुलके आहेत छोटे छोटे. या जेवायला.
परत परत.
हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे सात,
बर.
सात.
त्यावर ठेवली परात, त्यावर ठेवली आणि परातीत काय?
अच्छा. परात. काय?
दही. आणि मंजिरीच्या मंगळसूत्रावर माझी सई.
कडक कडक कडक.
लिहून ठेवा, लिहून ठेवा.
नाव घे पोरी तू
लाजू नको, तू हसू नको, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा
लाजू नको. मामी गुजरातीत घ्या ना नाव.
नाव घे.
मामी गुजरातीत नाव घ्या ना.
आहेत सोन्याच्या विटा आणि मंगेश रावांचं नाव घेते. सगळ्यांनी आता फुटा.
आम्हाला वाटतं वाटते नोटा. ये मी सईता.
तिथे शब्द काव्य, तिथे कविता, राजेश आणि लता, जसे सागर आणि सरिता.
काय काय काय.
ए गुगल बिगल नाही करायचं, गुगल बिगल नाही करायचं, गुगल नो गुगल. हा.
नॉर्मल जे येतं ते नंतर कॉमेडी.
नाव घे, नाव घे, नावाची काय निशात? नावाची काय निशात? तुझी ठेवून चालते मी खिशात.
हा दादा बोल.
किती बाप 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 पैसे नाही ना.
नाही.
बोल.
नाही
हा, आठवतंय.
थांब जरा एक मिनिट.
नाही.
हा. किती कठीण आहे टायमाला आठवत नाही.
हा, चमक जुळत नाही.
हा.
लग्न.
हा.
माझं नेहमीच घेते.
बोल, घे, नेहमीचंच घे.
नेहमीचा विजयच घे.
नाही. काचेच्या बशीत बदामाचा हलवा.
हा.
काचेच्या बशीत बदामाचा हलवा, विजयचं नाव घेते, सासूबाईंना बोलवा.
अच्छा, ते पॉसिबल नाही.
हा.
म्हणूनच बोलवा.
जोरात जोरात.
जोरात.
जास्त नाही, 10-12 नाही घ्यायचे.
जोरात.
गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र, विक्रांत रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र.
अहो काका ऐकलं नाही.
गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र, विक्रांत रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र.
भारत फिरून झालाय, आता फिरायचंय अमेरिका.
हा.
भारत फिरून झालाय, आता फिरायचंय अमेरिका. माझं लग्न नाही झालं, उगाच नाव विचारू नका.
कसा हे लास्ट वेळ कसा, लास्ट वेळ कसा?
घे घे.
पोरी.
बोल.
ताटात ठेवली काकडी किसून गोल.
रेशनिंगच्या दुकानावर तांबडे तांबडे गहू.
रेशनिंगच्या दुकानावर
तांबडे तांबडे गहू.
बायको नाही तर नाव कशाला घेऊ?
हड्डी हड्डी डुकराची हड्डी.
अय्यो.
हड्डी हड्डी डुकराची हड्डी, सारिकाचं नाव घेतो मी खेळून कबड्डी.
सगळं सोमनाथ मंदिर आहे आणि समोर दिसतं लाईटमध्ये ते सोमनाथ आहे, सोमनाथाचं मंदिर आहे आणि हा पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. इथे ना अलाउड नाही आहे. हो, आले आले.
जरा पण आतमध्ये
हे सोमनाथ मंदिर आहे, जे कलरफुल दिसतंय ना ते सोमनाथ मंदिर आहे. हा कळस. ओम नमः शिवाय. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग असलेलं, प्रथम लिंग असलेलं हे सोमनाथाचं मंदिर, जे लाईट ब्लिंक होतीये.
थांब, एक मिनिट थांब. जोपर्यंत फ्लो मध्ये तोपर्यंत काढा. किरण कुठे? किरण दादा बसमध्ये.
हे अमूलची असली वाली आम सगळ्यांना.
इथे लोक आईस्क्रीम खातात असे लोक.
बोल गे. आता तू कुकुला बाळ आहेस, तुला लगेच खूप.
वैशू, काय खाते बाबा? अगं ग.
संपली त्याची आईस्क्रीम.
भाऊजी, दाखवा इकडे.
रुको जरा, सबर करो. बोला ना, धक्का बुक्की नहीं करने का.
टप्पा टप.
हे ऐक वैष्णवी, ते आजही अधांतरी आहे. ही लीला आहे त्या भगवंताची. हे लोकांच्या दृष्टीत दिसताना ते खाली ठेवलेलं दिसतंय, पण ते आजही अधांतरी आहे.
तुझं जेवण जे ते काठेवाडी आणि मस्त असं सुंदर आणि सगळं सुंदर मस्त मस्त यम यम आहे. बाजरी का रोटी, हा काठीवाडी थाली, पराठे, शेवभाजी, पनीरची भाजी, दाल आहे. ही त्यांची मोठी झालं. हा मिरची.
इकडे लक्ष ठेवा.
हे छास, कच्चा छास दबा के खाओ. आता ग्लास भरते आमचा टाकेचा, ते बघा आधी.